कृष्णा
हे ओढ लवकर.
जाय रे भाऊ, जाय रे दादा.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
हात द्या लवकर. ए ए दमा दमा आला कडाला.
दोघं होते म्हणतो उकल एक जण.
वर घेऊन कडाला आला पाहू दमा दमाना.
हा पाण्यात बुडत होता.
कशातनं वाचवलं तुम्हाला येऊन?
नावेतनं.
म्हणजे तुम्हाला होडीवाल्याने वाचवलं असं म्हणत आहे. होडीवाल्याने वाचवलं. हे आमचा बादशाह ओम ओम परचंडे. हे आता आलेले भाविक नदीपात्रामध्ये बुडा लागले होते. त्यांच्यासोबत एक कार्यकर्ता होता. त्यांच्यामुळं आणि आमच्या सहकार्यामुळे येणाऱ्या भाविकाचा प्राण वाचलेले आहेत. आणि इथनं पुढं ह्यांनी कुठेतरी गेले, कुठल्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेले तर पाण्याचा अंदाज आल्याशिवाय पाण्यामध्ये उतरू नये. नाव काय तुमचं? ओम जगदाळे. गाव भुसावळे. भुसावळे.